जम्मू काश्मीरमधली प्रसिद्ध अमरनाथ यात्रा ही तीन जुलैपासून सुरू होणार आहे आणि ती नऊ ऑगस्टपर्यंत चालणार आहे. आणि आता अशा बातम्या पुढे येत आहेत की टी आर एफ नावाची जी दहशतवादी संघटना आहे, जी लष्कर ए तोयबाचा एक भाग आहे, ते या यात्रेवरती हल्ला करतील आणि जे श्रद्धाळू आहेत त्यांना मारण्याचा प्रयत्न करतील. खरं म्हटलं तर टी आर एफ हे नेहमी सॉफ्ट टार्गेट्सवरती हल्ले करत असतं आणि त्यांना जो जो प्रतिसाद या यात्रांना मिळतो आहे काश्मीरमध्ये तो त्यांना आवडत नाही. जे टुरिस्ट इकडे येत आहेत आणि ज्यामुळे जम्मू काश्मीरची जी प्रगती होते आहे ती त्यांना आवडत नाही. तर म्हणून त्यांना काहीतरी कारण काढून सॉफ्ट टार्गेट्सवरती हल्ला करायची नेहमी इच्छा असते. आणि आता अमरनाथ यात्रेला अक्षरशः हजारो लाखो भाविक या यात्रेकरता येतील आणि जवळजवळ हे सहा ते सात आठवडे ही यात्रा चालेल. तर या यात्रेवरती जर हल्ला केला आणि इथे काही टुरिस्टना जर मारलं तर त्याला त्यांना बहुत पुष्कळ प्रसिद्धी मिळू शकते आणि पुन्हा एकदा दहशतवाद हा जम्मू काश्मीरमध्ये जागृत केला जाऊ शकतो. परंतु लक्षात असावं की श्री नरेंद्र मोदी यांनी पहिलेच म्हटलेलं आहे की दहशतवादाकडनं कुठनंही हल्ला झाला तरी हा हल्ला पाकिस्तानने केला आहे असं समजू आणि याचं प्रत्युत्तर आम्ही पाकिस्तानला देऊ. तर म्हणजे जरी टी आर एफनी हल्ला केला तरी पण त्याची शिक्षा आपण पाकिस्तानला देऊ याविषयी कोणाच्या मनामध्ये काही शंका नको आणि पाकिस्ताननी हे लक्षात पण ठेवायला पाहिजे. परंतु याशिवाय आपण ही जी यात्रा आहे या यात्रेचं संरक्षण करण्याकरता तीन स्तरीय संरक्षण य यंत्रणा आपण तिथे राबवलेली आहे. रस्त्यावरती जो रस्ता असतो त्या रस्त्यावरती जम्मू काश्मीर पोलीस असतात. मग सेकंड लाईन म्हणजे त्याच्या थोड्या वरती सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स हे तैनात असतात आणि त्याच्यावरती भारतीय सैन्य हे तैनात असतं. तर त्याच्यामुळे या यात्रेला सुरक्षा खूप दिली असते. याच्यावरती हेलिकॉप्टर्सनी, ड्रोन्सनी लक्ष ठेवलं जातं आणि कुठेही काही गडबड झाली तर क्विक रिॲक्शन टीम तिथे पोहोचते. तर त्याच्यामुळे श्रद्धाळू तिथे सुरक्षित आहेत याविषयी डाऊट.